जन्माचे भोग भोगून संपवण्यासाठी आपल्याला जन्माला यावंच लागतं यावर आपलं मत काय यावं लागतं प्रश्न मिटला बरं का पुन्हा डोकं लावायचं नाही जर यावं लागतं तर भोग संपल्यावर आता लागला करंट मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि भोग संपल्यावर जावं लागत मग काहींचे लवकर संपतील काहींचे मध्ये संपतील काही माणसं औषध पिऊन मिली नाही काहींच्या अंगावरून गाडी गेली काही झालं नाही काही पाणीच वापरती नाही <laughs> तरी मरती नाही आणि काहींना लाख का गाव काटाळलं <laughs> जाईल पडेल पाठ्या तीन वर्ष झाले खाटावाई उलट्या पाहुणेनी फोन केला कस काय म्हणले आहे त्या म्हणून गणकळ काढली म्हाताने भोगलेशिवाय कुठं मथारा जात असतो ग तुम्ही आता ऐका आता लागला करंट तुम्हाला मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि अरे भोग संपल्यावर जावं लागतं मग एकानं कीर्तना शंका घेतली मला विचारलं महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागतं उत्तर आहे भोगावं लागतं भोगायचं जायचं भोगायचं जायचं इथं कोणी भोगेल का महाराज सृष्टीच्या मालकानं त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसा सोडेल तुम्हाला कसं सोडेल स्वतःचा बाप सोडला नाही रे माणसं डोकं खाजवा छप्पन्नावी पिढी होती राजा दसरथाची आणि छप्पन्नाव्या पिढीचा पोरगा होता राम पंचावन्न छप्पन्नावी पिढी राम छप्पन्नावी म्हणजे दसरथ पंचावनावी पिढी रामाची पंचाववी पिढी होती आणि रावण सीता पडवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती चौथी रावणाची चौथी पिढी होती पुल ब्रह्मदेव पुल काश्य पुलश्य आणि रावण ही चौथी पिढी होती रावण सीता पळवायला आला आतापर्यंतच्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही मी काढून देतो तुम्हाला दोन मिनिटात पटलं तर बघा रावणाला बायका होत्या ऐंशी ठोक मग वर्षाला एक बायको धारा <laughs> की झाले ऐंशी हजार बरं त्यानं जलामना नाही ऐकू केली ती का पहिले पंधरा हजारा मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होत पंच्याण्णव हजार वर्ष तेव्हा सीता होती अठरा वर्षाची आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं वय अठरा केलं त्यांनी काही पार राहिनं नाही ना केली पुढे ऐका <laughs> आता सीता पडवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होत पंच्याण्णव हजार वर्षे पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होत पंचवीस वर्ष आणि राम होता पंच ए राम राम होता पंचवीस वर्षाचा आणि सीता होती अठरा वर्षाची म्हणून सरकारनं पुरीचं वय केलं अठरा आणि पोराचं वय एकवीस का केलं तो पंचवीसला लईच या देवानी करील आली वेळ तर दोन तीन वेळा बाब उचलून आपटाय बसलाय मग ते चार वाजा केले आणि पोराचे केले एकवीस आता पोराचे सरकारने केले एकवीस पण देवाने केले एक्केचाळीस रेंज केली काही रेंज काहींचा डिस्प्लेच गेला चित्रच दिसान आता हे जे गाव आहे ना अलीकडची आश्वी शिबलापूर पानुडी हांगेवाडी शेडगाव प्रतापपूर ही मंडळी आता गार झाली पूर्वी लय फुगीर होती तुम्ही तेव्हा पाहुण्याला काय म्हणायचे तुम्ही कुठं आम्ही कुठं हे कस शक्य तुमची जमीन आमचा उकिरडा सारखाच लबाड बोलायचं नाही आता कशी जिरली आता बळजपुरीच्या बापाला म्हणतात राम राम तुम्हाला यंदा नाही यंदा नाही भाऊ तो तिकडं देवाला सोडा मला नको मग कोराचं बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे <laughs> तो म्हणला टच नको धक्का नको तू यंदा नकोस मग आता त्या पुरीच्या बापानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळं ते हुशार झालंय ते आता डायरेक्ट काय म्हणते माहिती का यंदा नाही बघा आता पुरीचं बाप हुशार झाला कीर्तन ऐकलं तो आता डायरेक्ट काय म्हणते मी आज मोकळा सुतळी नाही आपल्याकडं पोराचं अख्ख आपलं तुम्ही काढून नेतो वा तुम्ही हा म्हणा आता पोरीचा बाब त्याच्या पुढे गेला यंदा हा काय म्हणा हा काय थोबाडवा शितो हा काय म्हणा तीन तीन लाख घेतलेत गेल्या सीजनला पुरीच्या बापानं तिकडून पैसे घेतले इकडे बोर मारला त्याला फुगुटा निघला <laughs> या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज पुरीचा बाप खिशात हातच घाली ना सणाट तुरा काढी तो कार्यालयात भरपूर जवाब लय दिसा नालायक सापडलाय हा आणि पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाडा नो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणारे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे नाही तर रांग लागायची अंगणात तुम्ही सापडायच्या धबधब्या दब खाली का महाराज चला थोडं पुढं यावं लागत आल्यावर जावं लागतं ती काळजीच नाही करायची पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही इथं आलोय आपण आता आता भोगायचे संपले की आपल्याला जायचं पण कस जायचं उत्तर ऐका आता आता लय बारीक आहे तशी लावून देतो फक्त आता काय माणसं म्हणतील तो सोमवारी मिळाला म्हणजे पवित्र होता असा बावलाटपणा नाही करायचा मग तो एखादच करीत होता आता समजा मी ये पफटावानी बोलतो मरायच्या टायमाला बोमील मागू शकतो त्याचं काय असं नाही ते असं नाही काही लोक म्हणते त्यानं काशी केली काशीला जाणारी याडपाटा सुद्धा ध्यानात ठेवा काशीला जाणारा याडपाट्या धुना ध्यानात ठेवा काशीचा नियम असा आहे काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत असा नियम येतो हे आपली बावला तो कुडून उठल काशीला गेलो तो मी दाव्याचं खात नाही कानपाड फोडीन काशी नावी दावी तसं पण तुला जायलाच पण सांगितलं होतं काशीला का ल सक मारा गेला सात आठ हजार रुपये बुर गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली हीच काशी झाली काल तु काशी बरं काशीचा हाऊस आपल्याला नाही लई हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला या हिन या हिन घेऊन निघली काशीवर काशी तर बाराव्यात देतो मी ओव्यांप्रमाण प्रमाण पाठ पर्यंत मोक्ष देऊन उदार होय किर काशी शरीर ते तेच जे मावडीची ओवी आहे बोगजगिरी नाही मग काय म्हणत म्हणतो तो काशीला गेला पवित्र होता मरायची आटी सांगतो मरून सुद्धा दाखीतून पहिला कडवत घालतो माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा जरा नीट आहे का उगत बावळात पणा नका खरी जाऊ काही बी काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला हा तो आजारीच होता हे असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय अटॅक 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 एज्युकेटेड आहे का अटॅक इज ए नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही वाचता तर डॉक्टरला काय हवा तुम्ही अभ्यास काय झालं लोकांनी ठोक ताळा अटॅक काय येतो अटॅक म्हणजे काय एका मिनटस सांगतो तुम्हाला तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापशी तरी बोलून दाखवली पाहिजे म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल आपल्या घराण्यातली इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात काय मते उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली पत्नी लवकर गेली जाऊ नये आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तुम्ही आगरावा आम्हाला पुढं घालावा याचं कारण सांगतो तुम्हाला तुम्ही भांडे घासून जगू शकता धुनं धुवून जगू शकता तुम्ही नातू सांभाळून जगू शकता पहाडासारखी माणसं दीड दमडीच्या सुनबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही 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 कधीच नाही बैलाला हाक मारली तर बैल मागं वळत होता आणि टिकाव मारला तर खालून ढिकूळ निघत होतं एवढी ताकद असणारा माणूस दीड दमडीच्या सुनानं केलेला अपमान तो म्हातारा सहनच करू शकत नाही ज्या मातारेची बायको गेली महाराज त्या माणसाचं जगणं खरं नाही आता ते फक्त म्हणायचं बरं आहे मजा नाही त्याच्यात एक सुना असू नाही तर एक सट असू त्यात मजा नाही एकाहत्तर असल्या तरी चालतील आणि एक्क्याण्णव असल्या तरी चालतील काय उपयोग नाही त्याचा महाराज बायको ईडी आंधळी कशी असू द्या पण त्या माणसाला औषध देणारी पाणी देणारी महिला मंडळ तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी भावाच्या पुरी करेल असतील सुना केल्यात ना हा केले ना जीन केली ती जी फक्त मुलाखत घ्या कस काय फक्त तो आण झोडाय माणूस मिळा ना तिला तिला फक्त इत्याला धाकट्याच लगीन करते का तसा देवाला सोडीन पण करणार नाही ए भावाची मुलगी ए भावाची मुलगी शक्यतो करायची टाळावीच कोणचं जर जुळत आला असन तर त्याला आता कीर्तन संपले फोन कर भाऊ तू तिकडे कोण नाही दे नाही चालत महाराज काही झालं तर महिला म्हटलं ए काही झालं तर ए काही झालं तर महिला म्हणलं तो तिचा बाप आहे आपला भाऊ आहे असं कसं नाथ प्रेमाने तुटणार उद्या मुलीचं सासूचं भांडण झालं भाऊ मुलीचीच बाजू घेणार तो डायरेक्ट म्हणतो गुड्डीचा काही दोष नाही आपल्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं फरक झाला गुड्डी गुड्डी खास आहे गुड्डीची नाही अडचण पण माई गुड्डीच तिला नीट करीन यालाही गॅरंटी आहे माई गुड्डी साधी नाही कॉलेजला गेली तर आठ आठ दिवस पडून जायची पण कोणाला थांगपत्ता पत्ता लागून नाही दिला माया <laughs> गुड्डी असे ते नाही जग ते इथून पुढे रक्ताची नाथे बिथे काही राहिलं नाही महाराज काय जे भाऊबंध आता भाऊबंध ते मेले सगळ्यांचे तुमचे माझे आणि मेले तेच बरं झालं भाऊबंध तर इतके नानायक तुमचे माझे जिवंतपणी नीट जगून देत नाही त्यांच्याशिवाय जाता येत नाही खांदा मग जुने लोक घरचेच पाच पोर का होऊन देम राम राम आपलीच टोळी महाराज <laughs> आता फक्त खरेची आई मेली लोक फक्त कडक कपडे घालून निंडा त्यात खांदेकरी व्हायला माणसं न राहिले महाराज भाऊ कपडे काढत नाही ना आलायकडे दोन बटणं काढत बायकोक तिने तू काढ शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आल्याची पाळी आली रथ आता प्रेत रथ बनवलाय वाडा मिळाला भाऊबंद वारले कायच काय राहिले तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणायचे ते हलकट म्हणा पण ते खरंच आहे दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्नाला मुलाला मुलगी पाहिजे फोन नव्हते आश्वीच्या बाजारात जर निरोप दिला तर पाहुणा गुरुवारी येत होता साखरपुड्याला शंभर पाहुणे पोरगी पाहायला आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला पोराची आई पोराचा बाप वाडा मिळाला भाऊबंद वारली वरून पोराची आई म्हणती आम्ही आलो तो कोल्हा म्हणणं नका बरं नाही तर भोंग्या होईल पुरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हणणं का ती पळून गेली ती कालच आली सापडून नाही तर अजून तमाशे होईल काय नाही रे महाराज सातशे वर्षपूर्वीचा अभंग आहे आजचा नाही हा अभंग कधीचा आहे सातशे वर्षपूर्वीचा ऐका कलीचे मैमान देते अनुमोदन गाथ्यामध्ये एकतीस कडव्याचा अभंग आहे एकतीस गाथ्यामध्ये दोन अभंग मोठलेत एक अभंग एकतीस कडव्याचा आहे आणि एक अभंग एकशे एक कडव्याचा आहे पांडुरंगा करू प्रथम नंबर एकशे एक कडवेत आणि ऐका कलीचे मैमान एकतीस कडवे एकदा उचका जे दोन हजार वी ला घडत आहे ते सातशे वर्षापूर्वी लिहून तुला असत्या श्रीतले जग मग कधी मारावं घ्या लिहून माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा आता पटापटा सांगतो पटा शुक्ल पक्ष असावं असं बोगच चालत नाही माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं आता बावीस तारखेपासून उत्तरायण लागले लागणारे आता सध्या दक्षिणायन अजून पंधरा दिवस आता बावीस बाराला उत्तरायण लागेल इथून पुढं मारणाऱ्यांची संख्या कमी या महिन्यात नाही मरतील लोक पुढच्या महिन्यात ही मागचीच सपाटी नाही दिवाळी खाऊन देते हा माणसाचा मृत्यू दिवसा झाल्यावर असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं मरताना इंद्रिय टवटवित असावा शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा असं बोगसगिरी चालत नाही उद्या तुम्ही म्हणाली वाचायचं कुठं अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावर व्हाव्या मग एकानं मला कीर्तनात उभारवण विचारलं जर या सहा आठीत माणूस मरतो तो जर योग्य आहे तर हे मधीच मरतात यांचं काय हे गाथ्यात नाही ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे पृथ्वी म्हणा याला काही आहे का एकच आई जगात अशी झाली एकच आई तिनं आठ मुलांना जन्म दिला आठ पण एकही मुलगा स्वतःच्या स्तनाला लागलं नाही आणि एक सहा पोरं दीड तासाच्या पुढं जगली नाहीत ती आई दुबळ्याची नव्हती कृष्णाची आई होती ऐका बरं का कोणाचा मृत्यू कधी येईल सांगता येत नाही तुम्हाला तीन गोष्टी सांगा तुमचं मरण जिथं येणार तिथं येणार तुमचं लग्न जिशाशी होणार तिथेशीच होणार आणि तुमचा जन्म जिथं होणार तिथंच होणार या तीन गोष्टीला चायनीज नाही ज्यांनी बळच लग्न केले गेले कचेरीत गेले ते नाही मोकळे झाले लग्न तुमचं जिथं होणार तिथं होणार तुमचं मरणजीत येणार तिथं ज्यांना असं चालणार नाही गरुडाच्या आईनं माय आईला मरण येऊ नये म्हणून झाडाच्या जा खोडीतलं पण यम तिथं जाऊन असला मला ही जागा होती गिराईक यथका नव्हतो रावणाने प्रश्न उचारला तर ब्रह्मदेवाला माझा आई कोण असेल ती श्रीमंत पार्टी तगडी त्याला त्या एका ब्रह्मदेवानं सांगितलं ते नदीच्या कडेला माशी धरते तेव्हा तो आज आवाई अ ते बी ना रावण पैशेवाली माणसं आडपट असत असतात म्हणून तर त्यांच्याकडे पैसे असतात आणि त्यांना लगे दोन चार कार्यकर्त्यांना सांगितलं हे बाई क्वॉटरला पैसे घ्या नळ्या खा गाणं बिणं ऐका त्याचा गेम करा येणी नाईन्टी बिंटी हल्ली गाणे बिने ऐकले बाहेरला गेले आणि त्याला धरून याला मारून टाकायला यांनी त्याच्या पायाचा तोडला अंगठा पण हिलई प्यायला असल्यामुळे याला सुधारलं नाही का काय यांनी दिलं पाण्यात टाकून ती गेलं वाहून अ ते वाहून गेलो ते, ते आशिया नदीच्या कडाला अडकलं झाडाला पहाटे त्या नगरीचा मेलता राजा आणि त्या नगरीचा नियम असा होता सकाळी सापडन तो राजा हे दिवस उगताच दिसलं ना झालं राजा त्यानच पोर केली बायकू रावणाची मग रावणाने जावाई बोलावला धोंड्यात आणि मग लमाईपूरगी मासेला जाणार होती मी राजाला दिली तुम्हाला वावळा पर्ण करून तोच मी अभाय तू या कार्यकर्त्यांचा परा हो मग हे गाथ्यात मृत्यू नाही जगामध्ये सहा मुलं जन्माला आईला आलीत पण स्तनातलं दूध पेले नाहीत हे कुणाचं मर आता हे बाकीचे जे मरण नाही नाही फाशी घेणं ॲक्सिडेंट होणं औषध पिणं हा बावळा पण आहे आपल्याला माहिती आहे ना आपण सोडून लाईट गेले मग खग्यात बोट घालायचे काय कर आणि ॲक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ना मरण्याचं हे मतारे माणसांचं कमी आहे तुम्ही अभ्यास कर लोकांच ते बोगस म्हणते माणसं ॲक्सिडेंट ऍक्सिडे मध्ये मरणारे औलादी अठरा ते तीसच येत जास्त आणि ह्या औलादी गाड्यांखाली का देत त्या जायलाच पैसे ती तशी गावाला अडचणच आहे ना मग ह्या औलादि का मारतात याला दोन कारणे स्पीड मापत नाही आणि चालवणारा नील नाही चार चार पोरं वकांडे घेऊन गाडीवर चालायचं आणि त्याच कोटरी पिऊन चालायचं देवाने तुम्हाला का ठेवावं हो। आणि हे मोटरसायकलवर हे तरुण कालते जर मेले ना हे जाळले सुद्धा नाही पाहिजे महाराज वड्या बिड्याला फेकून देते का शिमेव दुधाची किटली वाळायची आत जो घरी येतो तो दुधाव स्लॅप टाकतो <laughs> दुधाची किटली वाळायची आत जो दूध घालून घरी येतो तो दुधाव स्लॅब टाकितो आमची मंडळी सुरून सरुनिती गाई कापून जरी चारली या नालायकांना तर यांची प्रगती होत असती आता एवढंच जुन्या तुम्हाला मला अक्कल नसल्यामुळे आपण या अवलादि साठी कमवून ठेवलंय आपल्या कष्टाची या हरमीला कदरच नाही ते आपल्यालाही जरी देत काय केलंय आम्ही केलं ते सांगायचं माझटून गेले आवला दि मारत आपल्या पोरांना काय झालं सगळं फुकाट मिळालं इयर खांदायची नाही मोटर बसवायची नाही पाईपलाईन करायची नाही काय नाही काय नाही सगळं फुकाट मिळालं उताटले ते सत्तरची पल्सर अकरावीला जातोय बारावीला सत्तरची प दहावीला चाळीस मुलं असले ना बोर्डाला परीक्षेला तर तीस मुलं गाडीवर येतात एवढी परिस्थिती सुधारली माझटून गेले पोरं चार चार बॉकांडी बसवायचे सत्तरची पल्सर दहाचा मोबाईल दोन अडीच हजारचा पायात बूट वरून बापानं शंभर द्यायची पेट्रोलला इनं शंभर द्यायची इथं लई खोडीची उलट्या पोराला म्हणायचं शंभर राहू दे त्याचं ऐकू नको त्याच त्याच ऐकू नको तो, तो पहिल्यापासून तसाच आहे तो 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 त्याला मी नववीपासून पाहते मी जसा तसा तो मी म्हणून राहिले तुका नाही उलाचली कुठं त्यानं दुसरी केली असते त्याच ऐकू नको त्याला काही जमलं नाही <laughs> आता त्या दिला सत्तरची ची पल्सर वरून शंभर पेट्रोलला वरून खर्चायला शंभर ती काला हरिपट करीन अ ते माझा असलं मग आता आपल्या ह्या पट्ट्यातल्या पोरांची संख्या धाब्यांवरची ह्या दोन चार वर्ष सगळ्यात जास्त जास्त झाली आपल्या औलादी माझा का म्हणून फुकाट आणि मग ह्या औलादीने आता आपल्या भागात एक नवीन पद्धत आणली या सगळ्या पट्ट्यात वाढदिवस साजरे करायची याने मी घरी नाही करायचे यांना बाप नाही ना वड्याला सापडेला औलादी ह्या यांचे वाढदिवस आता धाब्यांच्या पुढे डांबरीव केक ठेवायचा खरंय का खोटे खरंय का खोटे मूत पेते ते एकमेकाचा महाराज एकाल बंगली मान तिन गाडे घेतली आणि आई वरून सांग ती पप्पू येईल बर का दराजे एवढं ठा पप्प्याची आई अंगणात बसवली पाहिजे पप्पे येईपर्यंत पर्धा रुपयाला ताई म्हणती कुठं कायम प्यात आहे मानून ठोज जाय फ्रीजमध्ये येत जाय त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसता म्हणला मला इंद्रिकेच्या कीर्तनाला जायचंय बैलाला पाणी पाहत आता अठरा वर्षाचा सांड आहे त्याला काही दोन बादल्या पाणी पाद्या रोग झाला का ही म्हणती त्याला जमन का नाही जमायचं त्याला अय जमायचं नाही मग तू का आला देवाला सोडाय ठेवला त्याला पाहिलेला काम्यातून तू म्हणती त्याला का उलटी आई पोराला म्हणती तू नको सोडू त्याचा त्याला किड आहे त्याचा तो सोडीन कोण कुठं आम्ही अरे उलट्या आईने सांगितलं पाहिजे नुसतं पाय सावली नको बांधू पाणी बाजून चारा घाल आयुष्यभर या बिचारीनी कष्टच करत घ्या ऐंशी टक्के घरांमधलं वाटुळं आयांनी पोरांची बाजू घेऊन केलं खुशाल तुम्ही मोरका सारख्या नवऱ्याला कमी लागता आणि पोराची बाजू घेता म्हणजे तुम्हाला काही आब्रू बिबरू काही राहिली का नाही ऐ आयुष्यभर त्या बिचाऱ्यानं बन्यान माळालं तर पलटी करून घातलं बन्यान तुटलं तर गाठ मारली त्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले बिचाऱ्यानं रात्रभर आयुष्यभर कष्ट करून संसार केला त्याला म्हातारपणाला तुम्ही अपमान देणार आणि भंगार भुंगार त्यांची तुम्ही बाजू घेणार कोणत्या काळात बसत हे आयुष्यभर त्याने बापत करायचे त्याला वाटलं नाही का माझ्या हाताला कधी चांगलं घड्याळ असा त्याला वाटलं नाही का माझ्या पायात कधी चप्पल असं अरे त्यानं मुलीचं लग्न केलं का घर बांधायचं घर बांधलं का ये खांदायचं एर खांदलं का पोरग सांभाळायचं पोरग सांभाळायचं का पुन्हा झालं म्हणजे तुम्ही त्यांचे अपमान करायचे म्हणजे कष्ट करणार फक्त कष्टच करून मारायचं हा कोणता न्याय कोणता न्याय हा तुम्ही नक्की पोथ्या त्या कोणत्या नाही द्या मला शिव्या भाई कोणी आला का तुम्ही आला मग तर दुपारच मी ये तू भक्तमान शिवी देऊन तर प्रयोग तर कर नाही मी विनोद नाही महाराज हे तळतळीचं बोल नाही म्हाताऱ्या माणसाबद्दल थोडासा घरात आदर ठेवला पाहिजे आणि तो बायकूनच ठेवला पाहिजे पोराला सांगितलं पाहिजे तू त्याला काय त्यांना काही बोलायचं नाही तुला काय करायचं परदी शिकांदा गेला हजार रुपये बा पाच हजार बाप नुसता म्हणला बाप काय भाव गेला काय चुकील तिथे ना धावली हो तुम्हाला तर जमलं नाही पुवार करता हे तुम्हाला मुतलं गुणित पोर मग व्यापारी म्हणला दोन चारच कांदे कशी काय वडील झाली तुम्हाला दैवार फडलो दुपारा माझं कीर्तन ऐकलं सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला काही बदिर होतो तो एकटाच हस होतो घरी गेलो